नमस्कार, मी doctor Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. तर आजचा प्रश्न आहे की रेडिएशन थेरपीचा सक्सेस रेट म्हणजे यशस्वी होण्याची शक्यता ही किती टक्के आहे? बऱ्याच वेळेला रुग्ण जेव्हा ओपीडीमध्ये कन्सल्टेशनसाठी येतात तेव्हा आम्हाला विचारतात की सर, बरं होण्याची शक्य गॅरंटी किती आहे? तर आज ह्या प्रश्नावर चर्चा करूयात आणि जाणून घेऊयात की रेडिएशन थेरपीची सक्सेस होण्याची शक्यता कशा कशावर अवलंबून आहे आणि ते किती टक्के असते. तर बरेचसे फॅक्टर्स आहेत ज्या गोष्टीवर ह्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. पहिला फॅक्टर म्हणजे रुग्णाच्या आजाराची स्टेज कोणती आहे. सर्वसाधारणपणे कॅन्सरमध्ये चार स्टेजेस असतात. स्टेज वन, स्टेज टू ह्याला आपण अर्ली कॅन्सर किंवा सुरुवातीच्या टप्प्यातील कॅन्सर असं म्हणतो. तर स्टेज थ्री किंवा स्टेज फोर यांना आपण ॲडव्हान्स कॅन्सर किंवा वाढलेल्या अवस्थेतील कॅन्सर असे आपण म्हणतो. अर्ली स्टेज जे कॅन्सर आहेत ते बरं होण्याची शक्यता ही ॲडव्हान्स स्टेजपेक्षा नक्कीच जास्त असते. दुसरा आपल्याला फॅक्टर बघावा लागतो की कोणत्या अवयवाचा तो कॅन्सर आहे. शरीरातील काही अवयव असे आहेत की जे रेडिओ सेन्सिटिव्ह आहेत, म्हणजेच ते रेडिएशनला अतिशय चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करतात. तर काही कॅन्सर्स किंवा काही अवयव असे आहेत की जे रेडिएशन थेरपीला कमी प्रमाणामध्ये रिस्पॉन्स करतात. त्यामुळे ज्या भागाचा किंवा ज्या प्रकारचा तो कॅन्सर आहे त्याच्यावर अवलंबून आहे की ते रेडिएशनमुळे किती सक्सेस होणार किंवा किती सक्सेस होणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचा भाग येतो की जे आपण radiation therapy रुग्णासाठी प्लॅन करतो किंवा नियोजन करतो त्या रेडिएशन थेरपीला रुग्णांनी किती प्रामाणिकपणे तो ड्युरेशन किंवा कालावधी पूर्ण केलेला आहे. बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की वीस ते तीस टक्के रुग्ण हे radiation therapy अर्धवट सोडतात किंवा पूर्ण करू शकत नाही. मग त्यामध्ये बरेचसे फॅक्टर्स आहेत. रुग्णांना त्रास होतो किंवा काही रुग्णांना भीती वाटते किंवा काही रुग्णांना पूर्ण इलाज करण्यासाठी सोशल किंवा फायनान्शियल सपोर्ट मिळत नाही. तर जे रुग्ण प्लॅन केलेली किंवा नियोजित केलेली थेरपी पूर्ण करू शकत नाहीत अशा रुग्णांमध्ये नक्कीच रिझल्ट हे कमी असतात. मात्र जे रुग्ण नेमून दिलेली थेरपी पूर्ण करतात आणि त्याबरोबर ज्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या असतात त्या देखील फॉलो करतात, अशा रुग्णांमध्ये रेडिएशन थेरपीमुळे होणारा सक्सेस रेट हा अधिक असतो. त्यामुळे जसं आपण जाणून घेतलं की कोणत्या टप्प्याचा कॅन्सर आहे, कोणत्या अवयवाचा कॅन्सर आहे आणि रुग्ण किती प्रामाणिकपणे ती थेरपी पूर्ण करतात, ह्या सर्व फॅक्टर्सवर अवलंबून असतं की रेडिएशन किती टक्क्यामध्ये सक्सेस होणार. सर्वसाधारणपणे बघायला गेलं तर जे अर्ली कॅन्सर आहेत आणि जे रेडिओ सेन्सिटिव्ह कॅन्सर आहेत त्या प्रकारामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के चान्स आहे की तो रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. काही उदाहरणं द्यायची झाली तर स्वरयंत्राचा किंवा घशाचा कॅन्सर यामध्ये जर तो अर्ली स्टेजचा असेल आणि त्या रुग्णांनी नेमून दिलेली radiation therapy पूर्ण केली तर तो नव्वद ते पंच्याण्णव टक्के चान्स आहे की तो पूर्णपणे बरा होईल. जर ॲडव्हान्स स्टेजचा कॅन्सर असेल आणि त्यामध्ये रेडिएशन आपण थेरपी दिलेली आहे, त्याचबरोबर किमोथेरपी आपण दिलेली आहे, तर बरं होण्याची सरासरी शक्यता, सरासरी अनुमान हे साठ ते पासष्ट टक्क्यामध्ये असते. म्हणजेच बरं होण्याची शक्यता ही फिफ्टी पर्सेंटपेक्षाही अधिक आहे. त्यामुळे जरी आपला कॅन्सर हा ॲडव्हान्स असेल तरी देखील रुग्णांनी घाबरून न जाता किंवा कोणतेही उपचार न करता आपण घरीच थांबूयात असं करणं अतिशय चुकीचं राहील, कारण more than fifty percent chance आहे की तो पेशंट पूर्णपणे बरा होईल. आणि इवन काही प्रमाणामध्ये जरी रेसिड्युअल डिसीज किंवा आजार थोड्याशा प्रमाणात शिल्लक राहिला तरी तो नवीन नवीन उपचारांनी, औषधांनी किंवा सर्जरीच्या माध्यमातून आपण तो बरा करू शकतो. त्यामुळे रेडिएशन थेरपी ही नक्कीच रुग्णांसाठी फायदेशीर अशी थेरपी आहे आणि त्यामध्ये सक्सेस होण्याची शक्यता देखील अतिशय ॲडव्हान्स स्टेजमध्ये देखील साठ ते सत्तर टक्के आहे. त्यामुळे रुग्णांनी जरूर रेडिएशन थेरपीचा वापर करायला पाहिजे आणि घाबरून न जाता जी डॉक्टरांनी तुम्हाला नेमून दिलेली प्रोटोकॉल आहे, थेरपीचा कोर्स आहे, तो पूर्ण करावा. धन्यवाद.